इंदेवाडी पाण्याच्या टाकीत डेड बॉडी आढळल्याची अफवा, असा कोणताही प्रकार घडला नसल्याची पोलीस निरीक्षक यांची माहिती. जालना शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या इंदेवाडी पाण्याच्या टाकीत डेड बॉडी आढळून आली असून तसाच पाणी पुरवठा सुरू असल्याची अफवा जालना शहरातील नूतन वसाहत भागासह इतर भागात वाऱ्यासारखी पसरली. परंतु अशी कोणतीही घटना घडली नसून ती केवळ अफवा असल्याची माहिती तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी बुधवार दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजता दिली आहे. इंदेवाडी येथील पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणाऱ्या टाकीमध्ये मानवी डेड बॉडी आढळून आली असल्याची अफवा शहरात वाऱ्यासारखी पसरली होती. शेजारी पाजारी एकमेकांना यासंबंधी फोन करून माहिती देत होते. शिवाय जिल्ह्याबाहेरून देखील या घटनेची माहिती विचारली जात होती. शिवाय डेड बॉडी आढळून आलेली असतानाही जालना शहर महानगरपालिकेने तसाच पाणी पुरवठा सुरू केल्याचीही अफवा सुरू होती. या संदर्भात तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांना विचारले असता त्यांनी असा कोणताही प्रकार घडला नसल्याचं सांगितलंय. शिवाय पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन अफवेची खातरजमा केली, परंतु असा कोणताही प्रकार घडला नसून जनतेने अफवावर विश्वास ठेवू नये असं आवाहन पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी केलंय.